आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान म्हणजे सदाभाऊ खोत सांगली जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष आमच्या टीमचे कॅप्टन सम्राट बाबा माडी माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख बाहुबली सभापती आमचे नेते परमानंद शेट्टी पडळकर साहेब सांगोलेला होणार का नाही होणार त्याच्यावर बरेच चर्चा उलट चर्चा चालू होती परंतु साहेब आणि ह्या लोकांच्या माध्यमात आपल्याला दाखवून दिलंय की तर आपण कमजोर नाही आपल्याला साहेबांच्या माध्यमातनं असा एक नेता लाभलेला आहे त्याचा विचार करण्याची आज आपल्याला सर्व हिंदू समाजाला गरज पडलेली आहे आपण ध्ये आहे की फार पूर्वी ज्या ज्या वेळी हिंदू धर्मावर घाला आला किंवा अतिक्रमण झाली किंवा सहार वाढला त्या त्यावेळी श्रीकृष्णाला अवतार घ्यावा लागला ते ह्या भूमीवर एकशे सव्वीस वर्ष आणि आठ महिने होते तरी वयशा एकोणनव्वादेव्या वर्षी महाभारताचं युद्ध घडवलं परंतु धर्माची के स्थापना केली आणि सर्व धरती या पापातून किंवा ह्या हिंदुस्थानच्या ज्या धरतीवर जे पाप माजलं होतं किंवा अधर्म माजला होता हा त्यांनी पूर्ण धून काढला आणि धर्माची हिंदू धर्माची पुनर्स्थापना चांगल्या प्रकारे केली त्यानंतर जर पुढे आपण विचार केला तर बाराव्या शतकात पृथ्वीराज चव्हाण दिल्लीच्या गादीवर होते त्यावेळी मोहम्मद गोरीनं आपल्या हिंदू धर्मावर असा सतरा वेळा जाधा केला त्यांनी तो सतरा वेळा परतावून लावला आणि त्याचा पराभव केला आणि आपल्या एका गद्दार माणसामुळं ते एकदा त्याच्या चुकून हाती लागली तर त्यांनी त्याचे डोळे काढले आणि हा हिंदू धर्म त्यांनी दाबायचा प्रयत्न केला किंवा नष्ट करायचा प्रयत्न केला परंतु त्या राजाचे डोळे काढले असताना सुद्धा त्याला बोलभाषेचं म्हणजे जिकडून बोल त्या बाजूने ज्ञान होतं बांधसोंडण्याचं त्याने जा त्याची परीक्षा घेण्यासाठी ज्यावेळेस त्याला ग्राउंडवर बोलवलं त्यावेळेस त्याने शाबास म्हणून ज्यावेळेस त्या हरवळी दिली त्या हरवळीच्या जा दृष्टीनं त्याने बाल सोडला आणि त्या बहुमत बळीचा हस्त केला पुढे तेराव्या शतकात महाराजा प्रतापसिंह किंवा ज्याला आपण महाराणा प्रतापसिंह म्हणतो त्याने सुद्धा हा हिंदू धर्म राखण्यासाठी आत्मरासंग जग केलं त्यांचा आयुष्याचा शेवट त्यांनी जंगलात घालवला परंतु हिंदुरांना राखला आणि ज्याच्या आपण नावानं किंवा येणं आजपर्यंत चालतोय ते का छत्रपती शिवाजी महाराजांनी चार पाच शाह्या अगदी पाया तळीत उडवून गज फ्रेश इंग्रज सर्व करून हिंदू धर्म राखला कसे जगावे कसे मरावे हे शिकवले हे छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मासाठी आपल्या राणाची हलाल होत असताना आहुती दिली छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व गोष्टीचं आपल्याला ज्ञान दिलं शिकवण दिली आणि अलीकडे एकोणविशा शतकात फक्त स्वामी विवेकानंदांनी त्यांना ज्यावेळी अमेरिकेला बोलवलं आणि हिंदू धर्माची मंची सांगायला सांगितलं त्यावेळी त्यांनी आपल्या गीता हाताळात ठेवली आणि त्याच्यावर त्यांनी सर्व बाकीच्या साधू पंडित अनुषंगाने त्यांचे ग्रंथ ठेवली त्यांनी तिथं दाखवून दिलं की बाबा नो आपली गीता सर्वात श्रेष्ठ आहे आता हिंदू धर्माला आता ज्ञानी आलेली असताना त्याच्यावर अतिक्रमण होत असताना पडळकर साहेब आपल्याला हिंदू धर्मासाठी जागृत करत आहे त्याच्या दृष्टीनं आपण त्याच्या पाठीमागात उभा राहण्याची गरज आहे असं सर्व लोकांची भावना आणि त्यासाठी सुद्धा आपण साहेबांच्या पाठीमाग उभा राहिलं पाहिजे आम्ही संघटना अगदी मनापासून बांधतोय अगदी नवीन प्रवेश देतोय साहेब येणाऱ्या निवडणुका सुद्धा आम्ही चांगल्या ताकदीनं लढू एवढी या कार्यक्रमाच्या दृष्टीनं आपल्याला माही देतो आणि सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र आडवाड आडवा आलं मी नाव घेतलं नाही आडवाड म्हटलो नाही तुम्ही आणि काहीतरी अरे म्हणता झेंडा सत्तेचा माझ झाला अरे पन्नास वर्ष सत्तेचा मास तुम्हाने आलेला होता आणि तो सत्तेचा माझ खानापूर आटपाडीतला एक तरुण पोरगा उतरत होता हा खऱ्या ना इतिहास लिहिला ना जया भाऊ मंदिर झाल्याबरोबर भाऊच्या सगळी सगळीकडे जागे झालो उद्धाल। जागी कोण झाली जे पन्नास पन्नास वर्ष सत्य ते सगळे चक्रविवाह करायला लागले सगळ्यांनी घेरायचा प्रयत्न केला अरे जया भाऊ असल गोपीचंद मी असं आम्ही पहिलंच फटकाय आमचं काय फाडणार आहे सर पण तुमचं आम्ही जर फडायला लागलो ना तर तुम्हाने पाण दाखवायला जागा राहणार नाही पाण दाखवायला आणि म्हणून इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी भावांना माय मावलेला सांगतो की गोपीचंद पडळकर हा एकटा नाही या महाराष्ट्रातला भाऊगण समाज हा गोपीचंद पड करे त्या खंदाला खंदा लावून उभा आहे आता काही लोकांना वाईट वाटत असेल ते लय तोड सोडायला लागले अरे तुम्ही पन्नास वर्ष सोडलं आता खमक्या कुठे तरी उभा राहिला तुम्हाला सड्यातोड उत्तर द्यायला आणि म्हणून निश्चित मी गोपीचंद धन्यवाद देतो रात्र दिवस धावणारा एक इमा नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये बहुसन समाजाचं आलं आमच्या बरोबर आदरणीय भाऊ एक खंद्याला खंदा लावून आमचं तर तिघ चौघ असा सुगाव कुठं काय लागला की आम्ही लगेच हातात धाम घालतो अरे कुणाला आता मी बातमी ऐकली भाऊ दोन दिवस चालली आता सहा मंत्र्यांच्या विखे उठणार या आत्ताच्या कलियोगातल्या संजय संजयला संजय पडलं तो काही महाभारतातला नाही मला एक कार्यकर्ता आला आणि म्हटला सकाळ सकाळी भाव बुड सहा मंत्र्यांच्या विकेट पडणार आणि तू ऐकलंच कुठं म्हटला टीव्हीवर मी म्हटलो बहुतेक संजय राऊत आता कोमडवर बसूनच मुलाखत देते काय का साडेसहा वाजलेल्या होत्या अरे हे सरकार भक्कम आहे हे सरकार या राज्याला विकासात्मक पुढे घेऊन जात आहे अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा